नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आहे बोधगयामध्ये, बोधगया बिहार. तुम्हाला यायचं असेल तर रत्नागिरीवरून थेट तुम्ही येऊ शकता. रत्नागिरीवरून तुम्हाला पटनापर्यंत ट्रेन आहे. ही रात्री बुधवारी सुटते, पण तुम्हाला जर बुकिंग केलं तर ती गुरुवारची तारीख दाखवते, पण ही रात्री बुधवारी बारा वाजून चाळीस मिनिटांनी सुटते. आणि त्यानंतर तुम्हाला यायचे पटना. पटनावरून लोकलचं तिकीट काढून तुम्हाला यायचे गया स्टेशनपर्यंत. गया स्टेशनवरून पर्यंत तुम्ही आलात, गया स्टेशनच्या बाहेर टमटम किंवा छोट्या रिक्षावाले, पर्सनलवाले, ते तुम्हाला चाळीस रुपयामध्ये किंवा तीस रुपयामध्ये गयापर्यंत, बौद्ध गयापर्यंत घेऊन येतात. आणि बौद्धगयामध्ये आल्यानंतर बौद्धगयाचं दर्शन करून इथे बरेचशी ठिकाणं आहेत जे फिरण्यासारखे आहेत. पण होतो सवाल काय, तर तुम्हाला रात्रीचा राहण्याचा. आता मित्रांनो, रात्रीच्या राहण्याचा विषय असा आहे की इथे बरेचसे असे संस्थान आहेत जे हॉटेल्स नाहीत, पण बरेचसे संस्थान आहेत. त्या संस्थानामार्फत तुम्ही राहू शकता. प्रत्येकाचं संस्थानाचं रेंट आहे, प्रत्येकाचा वेगवेगळा रेंट आहे. कोणाचे जसे रूम तुम्ही घ्याल तसे. साधारण लो रेंजपर्यंत तुम्हाला सांगतो साडेतीनशे पासून रूम चालू होतात. ते तुम्हाला साडेतीन चार हजार पाच हजारापर्यंत रूम चालू अवेलेबल आहेत. इथे ट्रस्टचे पण रूम आहेत, जसे श्रीलंकन ट्रस्ट आहे, थायलंड ट्रस्ट आहे, नेपाळ, निंबोडिया, कंबोडिया, भूतान, म्यानमार, चायना, बरेचसे असे देश आहेत ज्यांचे स्वतःचे इथे ट्रस्टीचे विहार आहेत. त्या विहाराच्या मार्फत तिथे ध्यान साधनेसाठी पण तुम्हाला हे आहे. आणि ध्यान साधना झाल्यानंतर तुम्हाला तिथे राहण्याची पण व्यवस्था आहे. पण मित्रांनो, ही बुकिंग होते, ही त्या त्या संस्थेची त्या त्या संस्थेच्या लोकांसाठी राहण्यासाठी व्यवस्था आहे. पण आता तुमचं काय, तर तुमचं असं आहे की इथे आजूबाजूला आहेत ज्या ट्रस्टी, ज्या सहाशे सातशे रुपये रेंटवरती तुम्हाला राहायला अलाव करतात. आणि इथे तुम्ही गयाला आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे करू शकता किंवा तुम्ही तिथे जाऊन ध्यानही करू शकता. जिथे बुद्धांना ज्ञान प्राप्ती झाली तिथे पिंपळ वृक्ष आहे, बोधी वृक्ष बोलतात त्याला. बोधी वृक्षाखाली तुम्ही ध्यान पण करू शकता आणि बोधी महाविहारामध्ये जाऊन दर्शन करू शकता. जाण्यासाठी पण मोबाईल एक सक्तीच आहे, मोबाईल जमा करावे लागतात. मोबाईल जमा करून तुम्ही आतमध्ये प्रवेश घेऊ शकता आणि प्रवेश घेऊन मग तुम्हाला ते पूर्ण फिरून झालं की तुम्ही बाहेर येऊ शकता. बाहेर आल्यानंतर एक बरेचशी ठिकाणं आहे तिकडे जवळपास, ते तुम्ही फिरू शकता. आणि हा तुमचा प्रवास, असं समजू नका की इकडे आल्यानंतर तुम्हाला हॉटेल्स वगैरे नाहीत, पण इकडे लोक बोलायला मागत नाही. तुम्ही कुठच्याही माणसाला विचारलं तर हॉटेल आहे की वो का है, के है, का है, ऐसा, म्हणजे जसं ते कुठेतरी एक छोटासा विषय असतो लपवायचा, तसा विषय लपवायला बघतात, म्हणजे खुलून समोर येत नाही. कारण जगासमोर खुलून आलं की ते पब्लिक म्हणतात ना टुरिझम वाढतं, पण इथे टुरिझम खरोखर छान आहे. खरोखर टुरिझमच्या माध्यमातून इकडे लोक खूप पैसा कमवतात आहे. जर टुरिझमला ह्या लोकांनी भरपूर प्रतिसाद आणि भरपूर प्रोत्साहन दिलं तर आज जगाच्या पाठीमागे किंवा जगाच्या सगळ्यात मोठा वारसा हेरिटेज म्हणून बोधगयाला संबोधलं जातं. आणि बोधगयाला संबोधल्या गेल्यानंतर तुम्हाला सांगतो की खरोखर बोधगयामधून ह्या इथल्या जीवनशैली आहे, ही जीवनशैलीच चालते अक्षरशः बोधगयामध्ये. पण इथं छोटे छोटे काही हिंदू मंदिरही आहेत, काही मुस्लिमांचं फक्त एकच थोडंसं हे हे दिसलं मला, पण बरेचसे हे हिंदू सभ्य हिंदू लोक इकडे आहेत, त्याच्यामुळे हिंदू मंदिरं बरेचसे आहेत. आणि बऱ्याचशा लोकांना अजून लोक अज्ञान आहेत, इथल्या लोकांना अजून माहीत नाही बुद्ध म्हणजे कोण आणि बुद्ध म्हणजे काय, आणि बुद्ध बुद्ध.